वसई डायरो महोत्सवात उत्स्फूर्त प्रतिसाद, लोकगायिका गीता बेन रबारीच्या गायनाने रंगला सोहळा. वसईची माऊली नवयुवा सार्वजनिक मित्र मंडळ यांच्या वतीने आयोजित वसई डायरो महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी साईनगर ग्राउंड, वसई पश्चिम येथे संध्याकाळी सहा पूर्णांक शून्य शतांश ते रात्री दहा पूर्णांक शून्य शतांश या वेळेत आयोजित करण्यात आला होता. या महोत्सवात सुप्रसिद्ध लोकगायिका गीता बेन रबारी यांच्या सुमधुर आणि पारंपरिक डायरो गायनाने उपस्थितांची मने जिंकली. त्यांच्या गायनाला श्रोत्यांकडून भरभरून दाद मिळाली. कार्यक्रमाला आमदार स्नेहा दुबे पंडित तसेच दिनेश राजपुरोहित हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. अतिथींनी आपल्या भाषणातून लोककलेचे जतन व संवर्धन होणे काळाची गरज असल्याचे मत व्यक्त केले. या कार्यक्रमाला गुजराती समाजाने मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. गीता बेन रबारी यांचे गायन प्रत्यक्ष पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी परिसरातील तसेच आसपासच्या भागातील रसिकांनी गर्दी केली होती. कार्यक्रमाचे आयोजन शिस्तबद्ध व यशस्वीरित्या पार पडल्याबद्दल आयोजक वसईची माऊली नवयुवा सार्वजनिक मित्रमंडळ यांचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे.